गावच्या विकासाचं म्हणजे सांस्कृतिक विकासाचा असणारं बरोबर आहे. नारायणगावचा विकास, सर्वांगीण विकास होत असताना नारायणगावची पूर्ववेश झाली. आज जो कोणी येतो तो पूर्वेशला भेट देतो. त्या पूर्वेशचं जे काही विस्तीर्ण स्वरूप बघून त्या ठिकाणी निश्चितच एक चांगलं चित्र उभं राहील अशा प्रकारे आपल्या नारायणगावचा त्या ठिकाणी नावलौकिक वाढतो. त्या धर्तीवर मागच्या वेळेला ज्यावेळेला शिवजयंती झाली आणि पूर्वेशीचा जीर्णोद्धाराचा कार्यक्रम झाला त्यावेळेला नारायणगावच्या पूर्व वेशीबरोबरच पश्चिम वेशीचा देखील जीर्णोद्धार व्हावा अशी आपण सगळ्यांनी इच्छा व्यक्त केली. शेवटी नारायणगावचं हे टोक काय आणि ते टोक काय, नारायणगाव एक आणि त्या पश्चिम वेशीच्या जीर्णोद्धारासंदर्भात काही त्या ठिकाणी आपण विषय मांडले होते. तर ते विषय मांडत असताना त्यावेळेला आदरणीय मंगलदास बांदल त्या शिवजयंतीच्या सोहळ्यात उपस्थित होते आणि त्यांनी त्या ठिकाणी जाहीररित्या एक लाख रुपयाची देणगी या पश्चिम वेशीच्या जीर्णोद्धारासाठी घेतली. ती देणगी आपण पश्चिम म्हणजे बचत खात्यामध्ये तशीच घेऊन त्या ठिकाणी ठेवलेली होती आणि त्या माध्यमातून पश्चिम वेशीचा जीर्णोद्धार व्हावा यासाठी सरपंच आणि सातत्याने त्या ठिकाणी काम करतो. तर आता काम करत असताना ग्रामसभेमध्ये हा विषय आपण जाहीररित्या त्या ठिकाणी मांडला, परंतु कुठेतरी पूर्व वेशीचा जसा गावाने मिळून त्या ठिकाणी लोकवर्गणीतून पूर्व वेशीचा जीर्णोद्धार केला तसाच जीर्णोद्धार पश्चिम वेशीचा लोकवर्गणीतून संपूर्ण गावाने एकत्र येऊन करावा अशा प्रकारचा ठराव या ठिकाणी संमत व्हावा यासाठी मी त्यांनी
आपल्याला त्यावेळेस साहेब मला वाटतं आपण जे शिवजयंतीमध्ये एक आपण केस तयार केलं होतं, परंतु माझं म्हणणं एवढंच आहे की आता काम करताना तो विषय त्याला एक समिती नेमावी, बरोबर ना? ती समिती नेमावी, त्या समितीकडे त्यांनी तो खर्च मांडावा, त्यांनी त्या पुढच्या सगळ्या आराखडे मांडावे आणि त्या समितीवर काम करणाऱ्यांनी ज्यांना ज्यांना इच्छा असेल किंवा तुम्ही सगळ्यांनी सांगा या समितीवर कोण असावं, त्या सगळ्या लोकांनी ते काम बघावं ही आपल्या सगळ्यांना विनंती करतो. एक सात आठ लोकांची समिती असली लई पण सात आठ लई लोक येत नाही का काम होत. एक सात आठ लोकांची समिती असली तर एक चांगलं काम आपल्या पुन्हा एकदा उभं राहू शकतं. आणि मला वाटतं त्याची सुरुवात आपण आज ही समिती आपण आज फॉर्म करू अशी माझी विनंती आहे.
वीर छत्रपती संभाजी महाराज की. पूर्ववेश ज्या पद्धतीने आपल्या गावचं एक आकर्षण झालेलं आहे, पर्यटन म्हणून त्या दृष्टिकोनातून त्या ठिकाणी पाहिलं जातं, तशाच पद्धतीने पश्चिम वेशीचा देखील विकास हा ग्रामपंचायतच्या माध्यमातून जरी होत असला तरी आदरणीय सरपंच साहेबांनी आपल्याला जी विनंती केली की तो लोकसहभागातून व्हावा आणि हा लोकसहभागातून होत असताना खरं तर त्या वेशीकडे गेले अनेक वर्ष ग्रामस्थांचं देखील लक्ष नव्हतं, परंतु आपल्या गावामध्ये एक युवा कार्यकर्ता आहे प्रतीक जाधव. या कार्यकर्त्याने छत्रपती धर्मवीर संभाजी महाराजांची जयंती आणि पुण्यतिथी हे दोन्ही उत्सव आपल्या गावामध्ये साजरे करण्याचा सुरुवात केली साजरे करण्यासाठी. आणि खऱ्या अर्थानं आपल्याला या आपल्या दृष्टिकोनातून दैवत आहे, आपल्या हिंदू धर्माचा पुरस्कार आणि त्यांनी हिंदू धर्म जागा ठेवला अशी ही दोन्ही वंदनीय स्थळं आहेत आणि या दोन्ही स्थळांचा खऱ्या अर्थाने विकास व्हावा अशी संपूर्ण ग्रामस्थांची विनंती आहे. आपण त्याच्यामध्ये लोकसहभाग नोंदवला किंवा अल्टरनेटिव्ह दुसरा असा पर्याय मी या ठिकाणी सुचवू शकतो आदरणीय नानांना की आपलं देवस्थान जे आहे ते ब वर्ग देवस्थान म्हणून आहे. या वर्ग ब वर्ग देवस्थानला देखील शासनाच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणामध्ये निधी उपलब्ध होतो आणि साधारण एक पाच किलोमीटरपर्यंतचा परिसर विकसित करण्याचं देवस्थान ट्रस्ट त्या माध्यमातून त्या निधीतून काम करू शकतं. तर अशा पद्धतीने आपण जर देवस्थान निधीतून जरी त्या पश्चिम वेशीचा विकास केला तरी सुद्धा त्या ठिकाणी चालू शकतो.